नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मला जर कोणी विचारलं, सर आता दहावीला बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने सगळ्यात महत्वाचा प्रश्न कुठला गणित भाग दोनचा किंवा सगळ्यात महत्वाची कन्सेप्ट कुठली, तर माझं उत्तर असेल समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे. कारण मित्रांनो, तुम्ही मागच्या कुठल्याही प्रश्नपत्रिका उघडून बघा, त्या जवळपास दहा बारा परीक्षा प्रश्नपत्रिका जर तुम्ही काढल्या बारा, तर बारा पैकी दहा पेपरमध्ये या कन्सेप्टवर आधारित एकशे एक टक्के प्रश्न विचारला गेलेला आहे. त्याच्यामुळे ही कन्सेप्ट खूप महत्वाची आहे. तर समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळ या प्रमेयावर आधारित प्रश्न कसे विचारले जातात यावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि यावरच्या प्रश्नांवरती सुद्धा आपली आज चर्चा असणार आहे. खूप महत्वाची व्हिडिओ आहे. दहावी गणित भाग दोन बोर्डाच्या परीक्षेला येणारे महत्वाचे प्रश्न या सिरीज मधली ही सातवी आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. ही सिरीज खूप महत्वाची आहे. ज्या विद्यार्थ्याचा अभ्यास झिरो झालाय त्यांना हिरो बनायचा असेल तर ही सिरीज तुम्ही संपूर्ण बघायची, प्रत्येक व्हिडिओची वाट बघा. तर बघा, जाऊयात आपण पुढच्या या कन्सेप्टकडे. पण जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा, या ठिकाणी आपल्याकडं समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळ ही संकल्पना आता आपण जरा समजून घेऊ. काय आहे या संकल्पनेमध्ये बघा, समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळ म्हणजे काय, जर दोन त्रिकोण असतील माझ्याकडे, त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण पी क्यू आर, जर दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर एरिया ऑफ त्रिकोण एबीसी आणि भागिले एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर, या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं, तर हे त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा एवढं असतं. म्हणजे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर बरोबर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग असं असतं. म्हणजेच एबीसी ची बाजू काय एबी, एबी चा वर्ग भागिले पी क्यू आर ची बाजू काय पी क्यू, पी क्यू चा वर्ग झाला. किंवा तुम्ही असं लिहू शकता बीसी चा वर्ग भागिले क्यू आर चा वर्ग, बीसी चा वर्ग भागिले क्यू आर चा वर्ग असंही असेल, किंवा एसी वर्ग भागिले पी आर वर्ग असंही असेल, एसी चा वर्ग भागिले पी आर चा वर्ग असंही असेल, परंतु बाजू वर्ग भागिले बाजू असेल. ही कन्सेप्ट लक्षात घ्या. दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा एवढं असतं. म्हणजे साधी गोष्ट आहे, त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर बरोबर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग, जर ते दोन त्रिकोण समरूप असतील तर. आता या संकल्पनेवर गणित कसं विचारलं जातं ते पण बघूयात. तर बघा, आता गणित कसं विचारलं जातंय किंवा बोर्डाच्या परीक्षेला कसं विचारलं गेलं होतं, मार्च दोन हजार वीस ला विचारला गेलेला हा एक प्रश्न आहे. तर आपण हा आधी प्रश्न बघूयात. बघा, दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचं गुणोत्तर. आता दोन समरूप त्रिकोण आहेत आणि त्यांच्या संगत बाजूंचं गुणोत्तर दिलंय, तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढा. आता बघा, मग आपण काय करू, दोन समरूप त्रिकोण आहे, आपण लहान त्रिकोण जो आहे, लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ त्रिकोणाचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ समजा ए वन मानू, ए वन व त्याची जी बाजू आहे लहान त्रिकोणाची बाजू, त्या बाजूला आपण एस वन मानू, बरोबर. क्षेत्रफळ म्हणजे एरिया, ते ए वन मानलं, बाजू म्हणजे साईड, त्याला आपण एस वन मानलं. त्याचप्रमाणे मोठ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ, मोठा जो त्रिकोण आहे त्या मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ ए टू ए टू मानू व बाजू जी आहे ती एस टू आपण मानू व बाजू एस टू मानू, ठीक आहे, मानू. तर अशा प्रकारे या दोन गोष्टी समजून घ्या. आपल्याला काय दिलंय की बाजूंचं गुणोत्तर तीनास पाच आहे, बाजू म्हणजे साईड, एस वन भागिले एस टू हे गुणोत्तर दिलंय, बरोबर. किती दिलंय बाबा, तीनास पाच म्हणजे तीन छेद पाच. तर आपल्याला क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढायचंय ए वन भागिले ए टू. आता दिलेले जे दोन त्रिकोण आहेत ते समरूप आहेत आणि समरूप असतील त्रिकोण तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग येतं. मग इथं लिहायचं दिलेले त्रिकोण समरूप आहेत, दिलेले त्रिकोण समरूप आहेत, दिलेले त्रिकोण समरूप आहेत, समरूप आहेत, चालेल, समरूप आहेत. आता समरूप असतील तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय येणार, ए वन भागिले ए टू. ए वन म्हणजे ए वन ची बाजू काय एस वन म्हणजे एस वन चा वर्ग भागिले ए टू ची बाजू काय एस टू, एस टू चा वर्ग झालं. कंसामध्ये लिहायचं समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे, समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे, ठीक आहे, समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे असं आपण या ठिकाणी लिहू शकतो. झालं झालं. चला तर आता हे लिहिलं, आता याच्यामध्ये किमती टाकू. बघा एस वन भागिले एस टू, एस वन माझ्याकडे काय कुठे गेला बाबा एस वन, एस वन भागिले एस टू तीन छेद पाच आहे. मग इथं लिहायचं तीन, तीनाचा वर्ग भागिले इथं एस टू काय पाच, पाचाचा वर्ग, तीनाचा वर्ग नऊ, पाचाचा वर्ग पंचवीस, गुणोत्तर आलं नवास पंचवीस. तर अशा प्रकारे मला या प्रश्नाचं उत्तर सांगता येईल की दोन समरूप त्रिकोण असतील त्यांच्या बाजूंचं गुणोत्तर तीनास पाच असेल तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर नवास पाच आहे. चला याचा स्क्रीनशॉट घ्या. यानंतर आपण आणखी एखादा इम्पॉर्टंट प्रश्न या संकल्पनेवरती बघूयात, ठीक आहे, येस. तर बघा पुढचा प्रश्न बघण्याच्या अगोदर बघा पुढचा आपल्याकडं हा प्रश्न आहे, पण हा पुढचा प्रश्न बघण्याच्या अगोदर एक महत्वाची रिक्वेस्ट आहे. बघा महत्वाची रिक्वेस्ट आहे की किंवा एक आनंदाची गोष्ट आहे, सांगायला काही हरकत नाही. जर तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल आणि तुम्हाला गणितामध्ये कमी मार्क पडत असतील तर काळजी करायची गोष्ट नाहीये. तुमच्यासाठी आपण आपला एक ऍप बनवलाय, क्रिएटिव्ह मॅथ मराठी ऍपचं नाव आहे. आणि या या ऍपवर गणित भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट प्रश्नांच्या आपण व्हिडिओज अपलोड करत असतो. म्हणजे गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावरती तीन ते चार व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. आणि त्या व्हिडिओमध्ये काय आहे, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवरती त्या व्हिडिओजमध्ये चर्चा केली. आणि त्याचबरोबर या ऍपवरती आपण आठवड्यातून तीन दिवस लाईव्ह येत असतो, लाईव्ह येऊन आपण चर्चा करत असतो, बरोबर. तर त्यामुळे तुम्ही हा ऍप जर ॲपवर गेलात आणि हा कोर्स जर परचेस केलात तर तुम्हाला खूप फायदा होईल. गणितामध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळतील. ॲपमध्ये जे अपलोडेड व्हिडिओ आहेत त्याचा उपयोग तुमच्या सहामाही परीक्षेला होईल, त्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या पूर्व परीक्षेला होईल आणि बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा होईल. आणि ॲपची किंमत किती, फक्त एकोणपन्नास रुपये प्रति महिना. म्हणजे तुम्ही प्रत्येक महिन्याला फक्त एकोणपन्नास रुपये भरून हा ॲप परचेस करू शकता. ठीक आहे, तर चला बघूयात पुढचं गणित. तर तुम्ही ॲप आपला जो आहे आपला ॲप Creative Math Marathi हा ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती बघायला मिळेल किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नंतर तुम्ही ॲपवरती जाऊन हा कोर्स परचेस करू शकताय. पुढचा प्रश्न काय, त्रिकोण पी क्यू आर समरूप त्रिकोण एस टी यू, हे दोन त्रिकोण समरूप आहेत. आता इथं बघा पी क्यू आर समरूप एस टी यू आपल्याकडे आहे आणि या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर दिले. बघा काय दिले, एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर भागिले एरिया ऑफ त्रिकोण S T U S T U हे जे गुणोत्तर आहे ते आपल्याला दिले चौसष्ट भागिले एक्क्याऐंशी. आणि आपल्याला काय सांगितलं, त्यांच्या बाजूंचं गुणोत्तर काढायला सांगितलं, त्यांच्या संगत बाजूंचं गुणोत्तर आपल्याला किती. मग आता या संगत बाजूंचं गुणोत्तर कसं काढायचं, आपल्याला माहिती आहे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं जे गुणोत्तर आहे हे त्यांच्या बाजूंच्या वर्गांच्या प्रमाणात असते. समजा या त्रिकोणाची बाजू पी क्यू आणि दुसऱ्या त्रिकोणाची बाजू आपण एस टी घेऊ. मग काय येतं, समरूप त्रिकोणांचे क्षेत्रफळ या सूत्रानुसार एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर भागिले एरिया ऑफ त्रिकोण एस टी यू बरोबर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. पी क्यू आर ची बाजू समजा पी क्यू आहे, पी क्यू चा वर्ग, आणि एस टी यू ची बाजू समजा एस टी आहे, एस टी चा वर्ग. बघा एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर भागिले एरिया ऑफ त्रिकोण एस टी यू गुणोत्तर किती दिले, चौसष्ट भागिले एक्क्याऐंशी बरोबर पी क्यू चा वर्ग भागिले एस टी चा वर्ग. आता दोन्ही बाजूंची वर्गमुळे काढू, चौसष्ट आठ, चौसष्टचं वर्गमूळ आठ, एक्क्याऐंशीचं वर्गमूळ नऊ, पी क्यू च्या वर्गाचं वर्गमूळ पी क्यू आणि एस टी च्या वर्गाचं वर्गमूळ एस टी एस टी. मग हे बाजूंचं गुणोत्तर किती आलं बाबा, आठास नऊ आलं. मग इथं लिहायचं बाजूंचे गुणोत्तर आठास नऊ, बाजूंचे गुणोत्तर बरोबर आठास नऊ, गुणोत्तर बरोबर आठास नऊ. तर अशा प्रकारे आपल्याला एखादा प्रश्न येऊ शकतो. किंवा कधी कधी काय विचारलं जातं, एका दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर दिलं असेल, एका त्रिकोणाची बाजू दिली असेल, दुसऱ्या त्रिकोणाची बाजू काढायची. म्हणजे इथे चार गोष्टी आहेत, एका त्रिकोणाचं क्षेत्रफळ, दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ, एका त्रिकोणाची बाजू, दुसऱ्या त्रिकोणाची बाजू. तर या चौघांपैकी तीन घटक दिले जातील कुठलेही, आणि एक घटक काढायला सांगितलं जाईल, तेव्हा सुद्धा हे सूत्र आपल्याला वापरून आपल्याला ही गणितं सोडवावी लागतील. चला मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे या संकल्पनेवर आधारित हा दोन हजार बावीस ला प्रश्न विचारला होता. तुम्ही बघा आता हा एक प्रश्न आहे, वाटलंच त्याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही, हा थोडासा वेगळा प्रश्न आहे बरं का. अं, हा प्रश्न या संकल्पनेवरती आधारित नाहीये, पण जरा वेगळा आहे, त्याच्यामुळे हा पण नाही बघायचा आता, हा याच्यावरती आपण नंतर स्पेशल चर्चा करू. हा प्रश्न बघा, आता या प्रश्नामध्ये जर तुम्ही बघितलं बघा इथं मला काय दिलंय, हा ऑलरेडी मार्च दोन हजार एकोणीस ला आला होता. त्रिकोण एबीसी, एबीसी समरूप त्रिकोण डीईएफ आणि या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर एकास दोन आहे, एबी बरोबर चार तर डीई काढा. आता बघा दोन त्रिकोण समरूप आहेत तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय लिहिणार, एरिया ऑफ त्रिकोण एबीसी भागिले एरिया ऑफ त्रिकोण डीईएफ बरोबर क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. एबीसी ची बाजू काय एबी, एबी चा वर्ग भागिले डीईएफ ची बाजू काय डीई, मग इथं लिहायचं डीई चा वर्ग, इथं कंसात लिहायचं समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे. एबीसी भागिले डीईएफ किती एक छेद दोन दिलंय बरोबर, एबी चा वर्ग, एबी किती चार आहे म्हणजे चाराचा वर्ग भागिले डीई चा वर्ग आपल्या जागेवर. आता इथं बघा तुम्ही डायरेक्ट इथं सगळ्यांची वर्गमुळे काढू शकताय. एकाचं वर्गमूळ एक, दोनाचं वर्गमूळ वर्गमुळात दोन, चाराचा वर्ग आहे त्याचं वर्गमूळ आलं चार आणि डीएच डीई च्या वर्गाचं वर्गमूळ आलं डीई. आता तिरकस गुणाकार जर केला डीई गुणिले एक डीई बरोबर चार वर्गमुळात दोन, तर इथं आले चार वर्गमुळात दोन. झालं, एकदम सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सोडवू शकतो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो याचा स्क्रीनशॉट घेऊ शकताय तुम्ही. तर आज आपण समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे यावरती चर्चा केली. पुढचा जे काही व्हिडिओ असेल, आता पहिल्या प्रकरणातल्या सगळ्या महत्वाच्या संकल्पनांवर आपली चर्चा झालेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरं जे प्रकरण आहे पायथागोरसचं प्रमेय, त्याच्यातल्या काही इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, इम्पॉर्टंट गणितांवरती चर्चा होईल. आठव्या व्हिडिओमध्ये आपण नवीन एक संकल्पना बघू जी खूप इम्पॉर्टंट असेल. तर सध्या इथेच थांबूयात. थांबण्याच्या अगोदर पुन्हा एकदा जाता जाता एक रिक्वेस्ट करतो, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.